तर मंडळी, अतिशय मनाला सुन्न करणारे जळगाव जिल्ह्यामध्ये घटना घडलेली आहे. अक्षरशः गर्भवती लेकीला आपल्या बापानं धाड धाड गोळ्या घालून तिला संपवलेलं आहे आणि जावयावर देखील गोळ्या घालून हत्या केल्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सेवानिवृत्त CRPF अधिकारी असलेल्या बापाने आपल्या विवाहित मुलीला गोळ्या घालून तिची हत्या करण्यात आलेली आहे. ही घटना घडली आहे जळगावच्या चोपडा शहरामध्ये. या घटनेत मुलीच्या बापाने जावयावर सुद्धा गोळी झाडली. या जावई गंभीर जखमी असून त्याला उपचारासाठी पुणे येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. मग हे सगळा प्रकार बघून तेथील गावातील लोकांनी गोळीबार करणाऱ्या बापाला बेदम मारहाण करत त्याला सुद्धा गंभीर जखमी केलेला आहे आणि ते सुद्धा आता दवाखान्यामध्ये आहे. परंतु हे सर्व हत्याकांडाचे धक्कादायक कारण आता समोर आलेलं आहे. तर तृप्ती हे या मुलीचं नाव आहे, जिच्यावर गोळ्या घातलेल्या आहेत स्वतःच्या मुलीवर. तर तृप्तीने तिच्या वडिलांना नकार असताना सुद्धा पळून जाऊन अविनाश याच्यासोबत प्रेमविवाह केला होता. प्रेमविवाह केल्यानंतर तृप्ती हिच्या सासरी म्हणजेच पुण्यात राहत होती. पती अविनाश यांच्या सख्या बहिणीच्या जळगावच्या चोपडा शहरात लग्न असल्या कारणाने दोघेही लग्नासाठी चोपडा येथे आले होते. या ठिकाणी हळदीच्या कार्यक्रमानंतर सर्व नातेवाईक कुटुंबीय नाचत असताना याच वेळी तृप्तीचे वडील किरण मांगले तिथं आले आणि त्याने त्याच्याकडे असलेल्या परवानाधारक पिस्तुलातून नाचत असलेल्या तृप्ती तसेच जावई अविनाश यांच्यावर गोळीबार केला. यात तृप्ती जागीच ठार झाली, तर अविनाशाला कमरेत गोळी शिरल्याने तो गंभीर जखमी झाला असून पुढील उपचारासाठी पुण्याला हलवण्यात आलेला आहे. या घटनेनंतर हळदीच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित संतप्त वराडी जे लोक होते त्यांना तृप्तीचे वडील किरण मांगले याला बेदम मारहाण केलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तृप्ती आणि अविनाश हे एकमेकांचे नातेवाईक आहेत. तृप्ती आणि अविनाश हे पुण्यात शिक्षणाच्या निमित्ताने एकत्र आले होते. तृप्ती ही MBBSच्या दुसऱ्या वर्षाला पुण्यात महाविद्यालयात शिक्षण घेत होती. या दोघांचे एकमेकावर प्रेम झाले. हा प्रेमविवाह तृप्तीच्या CRPF मध्ये अधिकारी असलेल्या वडिलांना मान्य नव्हता. त्यानंतर तृप्ती आणि अविनाश यांनी पळून जाऊन लग्न केले. त्यानंतर दोघे गुन्ह्या गोविंदानं राहत होते. अविनाशच्या घरी संसार करू लागले. मात्र काळानं त्यांना नजर लावली. अशा प्रकारची आज ही घटना घडलेली आहे. मात्र या प्रेमविवाहाला तिच्या वडिलांच्या मान्यता नव्हती. याचाच राग त्यांच्या मनात घर करून कायम होता. त्यामुळे तृप्तीचे वडील किरण मांगले हे तृप्तीला तसेच तिच्या सासरच्यांना कायम त्रास देत होते. विशेष म्हणजे एकदा तर किरण मांगलेने तृप्तीला एकदा गर्भपातही केला होता. या वादामुळे तृप्ती परत माहेरी गेली नाही, अशी माहिती तिची सासू प्रियंका वाघ यांनी बोलताना दिलेली आहे. मात्र कमी शिकलेल्या मुलासोबत लग्न केल्याचा राग त्यांच्या मनामध्ये होता. मुलीने कमी शिकलेल्या मुलासोबत लग्न केल्याचा राग किरण मांगलेच्या मनात होता. याच रागातून किरण मांगलेने 4 महिने गर्भवती असलेल्या मुलीवर गोळ्या झाडलेल्या आहेत.
या घटनेने मात्र जळगावासह संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झालेला आहे. अक्षरशः आपल्या पोटच्या मुलीलाच गोळ्या घालून तिची हत्या केलेली आहे. विशेष म्हणजे ही तिची जी मुलगी होती त्या 4 महिन्याच्या गर्भवती होत्या आणि एवढी मन सुन्न करणारी ही घटना घडलेली आहे. अक्षरशः कमी शिकल्याचा राग आणि पळून जाऊन लग्न केलं. या दोघांचा प्रेम विवाह असल्यामुळे याचाच राग या तृप्तीच्या वडिलांच्या मनात कायम घर करून राहिला आणि ते अचानक पुण्यात राहत होते, ते गुणी गोविंदाने संसार करीत होते, परंतु त्या हळदीच्या कार्यक्रमात गेल्यामुळे जळगावमध्ये चोपडा या शहरामध्ये हे तिच्या वडिलाला कळालं. तिचे वडील अगोदरच CRPF मध्ये अधिकारी होते आणि त्यांच्याकडं बंदूकचं लायसन्स सुद्धा होतं. म्हणजे आता ते CRPF मध्ये असल्यामुळे परवाना देखील होता आणि तीच बंदूक घेऊन हळदीचा कार्यक्रम चालू होता आणि सर्व एन्जॉय करत असताना, सर्व काही सुखरूप असताना तृप्तीच्या वडिलांनी एंट्री केली आणि आपल्या मुलीला आणि आपल्या जावयाला गोळ्या घातल्या. मात्र तृप्तीचा जागीच मृत्यू झाला आणि जावयावर कमराला गोळी लागल्यामुळे सध्या तो गंभीर जखमी आहे आणि पुण्यामध्ये आता त्याला हलवण्यात आलेला आहे. एवढी भयानक घटना घडलेली आहे की महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत आहेत, ही मात्र लाजिरवाणी गोष्ट आहे आणि या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र मात्र सुन्न पडलेला आहे. नेमकं काय करायचं आणि काय नाही असा प्रश्न आता नवयुवकाला आणि युवतीनं देखील याच्यावर विचार करायला पाहिजे, कारण की केव्हा कोण आपला काटा काढेन. आणि सरासरी तर आता प्रेमविवाह म्हणल्यास काय होतं आहे बघा, ह्याच्यामध्ये सरासरी आता हे असे भांडणं तंडणे तर होतच राहत असतात, परंतु यामध्ये काहीतरी तोडगा काढायला पाहिजे आणि असा जीव घेणा एकमेकावर हल्ला न करता त्याच्यावर काहीतरी कायदेशीर म्हणा किंवा काहीतरी समझोता करून आपापला संसार सुखी संसारानं जगायला पाहिजे. मला तर असंच वाटतंय. यावर तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बघत राहा RAJTAK MARATHI. धन्यवाद.